हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आता खूप जास्त प्रमाणात उन्हाळा सुरू झालेला आहे. आपल्या शरीराला तसेच केसात देखील अतिप्रमाणात घाम येतो आणि त्या घामामुळे आपल्या जे केसांमध्ये मृतपेशीचं जे प्रमाण असते ते खूप प्रमाणात वाढतं आणि त्याचंच रूपांतर नंतर कोंड्यात होतं आणि एकदा डोक्यात कोंडा झाला की आपले केस अतिप्रमाणात गळायला सुरू होतात. तर आपण आज जे उपाय पाहणार आहोत त्यामुळे तुमच्या केसांची गळती तर थांबणारच आहे, कोंडा कमी होणारच आहे, परंतु केस तुमचे खूप छान असे वाढणार आहेत आणि तुमच्या केसांवरती खूप छान अशी चमक येणार आहे, केस एकदम सिल्की असे होणार आहेत. तर खूप छान असा हा आपण उपाय पाहणार आहोत. तर यासाठी आपण vitamin e कॅप्सूलचे तुम्हाला खूप फायदे आहेत केसांसाठीच तसेच आपल्या स्किनसाठी देखील. तुम्हाला माहीतच असेल, vitamin e अँटीऑक्सिडंटने गुणधर्म आहे त्याचा, त्यामुळे त्याचे भयानक फायदे आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी आहेत. तुमच्या केसांचे सगळे प्रॉब्लेम या vitamin e मुळे पूर्णपणे निघून जाणार आहेत. तर आपण पहिला जो यातील vitamin e चा उपाय पाहणार आहोत त्यासाठी इथं मी 2 चमचे खोबरेल तेल घेणार आहे. खूप इफेक्टिव्ह असे हे तिन्ही उपाय आहेत vitamin e चे. तुमच्या केसांचे सगळे प्रॉब्लेम या vitamin e च्या कॅप्सूलने दूर होणार आहेत. आणि यात आता दुसरी जी गोष्ट ॲड करायची आहे ती म्हणजे कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडेलचं तेल. हे तुम्हाला कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये किंवा कॉस्मेटिक्सच्या स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होऊन जाईल. आणि तिसरे मी यात खूप महत्त्वाची गोष्ट घालणार आहे ती म्हणजे vitamin e ची कॅप्सूल. तुमचे केस जर खूप लांब असतील तर तुम्ही इथं 2 vitamin e च्या कॅप्सूल्स वापरा. खूप इफेक्टिव्ह असे ही रेमेडीज आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुमच्या केसांचे सगळे प्रॉब्लेम या उपायांनी जाणार आहेत निघून. तर अशा पद्धतीनं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या तिन्ही जे मी यात गोष्टी वापरल्या तिन्ही गोष्टींचे तुम्हाला खूप छान प्रमाणात फायदे मिळणार आहेत. खूप इफेक्टिव्ह असं हे ऑइल तयार झालेलं आहे. आता खूप छान तुमची हेअर ग्रोथ होणार आहे. तर अशा पद्धतीनं हे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि तुम्ही जेव्हा जेव्हा केस धुणार आहात आठवड्यातून 1-2 वेळा, त्याच्या आदल्या दिवशी रात्री तुम्हाला हे केसांना व्यवस्थित मसाज करून छान झोपायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही केस वॉश करू शकता. खूप छान तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. 1-2 वापरातच तुम्हाला तुमची केस गळती पूर्ण थांबलेली दिसेल. तसेच तुमच्या केसांवर एक प्रकारची शाईन आलेली तुम्हाला या उपायाने दिसणार आहे. तर नक्की करून पहा हा उपाय. तर आता दुसरा आपण vitamin e चा उपाय पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथं 1 चमचा ॲलोवेरा जेल घेणार आहे. खूप सिंपल असे हे उपाय आहेत, पण याचा रिझल्ट खूप म्हणजे खूप छान असणार आहे. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. आणि असेच एकदम कमी साहित्य वापरून 100% गुणकारी असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आणि दुसरं यात मी जे घालणार आहे ते म्हणजे vitamin e च्या कॅप्सूलचं ऑइल. तर या असं पिनच्या साहाय्याने तुम्ही ऑइल काढून घेऊ शकता किंवा कात्रीने कट करून देखील घेऊ शकता. ॲलोवेरा जेल देखील तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरू शकता. खूप इफेक्टिव्ह असे हे उपाय आहेत. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान रिझल्ट आहेत vitamin e च्या कॅप्सूलचे. आपल्या केसांसाठी तसेच आपल्या स्किनसाठी देखील vitamin e खूप फायदेशीर आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे देखील मिश्रण तुम्ही जेव्हा केस धुणार आहात त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही हे केसांना लावून झोपू शकता आणि सकाळी उठून तुम्ही नेहमीप्रमाणे केस वॉश करा. तुम्हाला याचा एका वापरातच रिझल्ट भेटेल. तुम्हाला तुमचे केस एकदम चमक आलेले दिसणार आहे, केसांवर एकदम शायनी दिसणार आहेत तुमचे केस, तसेच एकदम सिल्की सॉफ्ट झालेले दिसणार आहेत. तर हा देखील उपाय खूप फायदेशीर आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि काय काय याचे रिझल्ट येतात ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. Thank you. तर आपण vitamin e चा तिसरा आणि लास्टचा उपाय पाहणार आहोत. तर यासाठी मी इथं शॅम्पू घेतलेला आहे. तुम्ही कोणता शॅम्पू यूज करता तो तुम्ही घेऊ शकता. तर मी इथं 1 चमचा शॅम्पू घेतलेला आहे. हा देखील उपाय खूप स्ट्रॉंग इफेक्टिव्ह आहे. तुम्ही यातील कोणताही उपाय ट्राय करू शकता. तुम्हाला जर रात्रभर केसांना vitamin e चे आधीचे 2 उपाय लावायचे जमत नसेल, वेळ नसेल, तर हा उपाय लगेच होणारा आणि तेवढाच इफेक्टिव्ह आहे. हा उपाय देखील तुम्ही ट्राय करू शकता. तर यात मी एक vitamin e ची कॅप्सूल घातलेली आहे.
तर अशा पद्धतीनं शॅम्पू आणि vitamin e चे जे कॅप्सूलचे ऑइल आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप इफेक्टिव्ह असे रेमेडीज आहेत, करून पहा एकदा आणि तुम्हाला याचे काय रिझल्ट येतात ते नक्की मला मेसेज करा. तुम्हाला 100% याचे खूप छानच रिझल्ट असणार आहेत. तुमचे केस जर लांब असतील तर इथं मी या उपायांमध्ये एक vitamin e च्या कॅप्सूल्स वापरलेले आहेत, तिथं तुम्ही 2 vitamin e चे कॅप्सूल्स वापरू शकता. तर तिसरे जी यात मी घातलेलं आहे ते म्हणजे पाणी. तर हे मिश्रण चांगलं मिक्स करा. तुम्ही नेहमी जसे तुमचे केस वॉश करता तसंच केस वॉश करायचे आहेत आणि केस 5 मिनिटे केसांना तसंच लावून ठेवा. छान वॉश करा, मसाज करा केसांना आणि नेहमी जसं तुम्ही केस धुता तसं केस धुवून घ्या, कंडिशनर लावा. तुम्हाला याचा देखील लगेच इन्स्टंट रिझल्ट दिसणार आहे. खूप फायदेशीर, खूप गुणकारी असे तिन्हीही उपाय होते. यातील तुम्ही कोणतेही ट्राय करू शकता. तर नक्की करून पहा. Thank you.